धनगर समाजाच्या आरक्षणासाठी पलूस येथील अंकुश पाटील हे आपल्या दोन लहान मुलांसह ढोल वाजवत सांगली जिल्ह्यातील अनेक लोकप्रतिनिधींच्या कार्यालयात आणि घरी जाऊन त्यांना भेटून धनगर आरक्षणासाठी शासनाकडे पाठपुरावा करावा अशी मागणी करत आहेत. मिरजेत पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना भेटून त्यांनी याबाबत धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत शासनाकडे पाठपुरावा करण्याचे निवेदन दिले. याला पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. मात्र खासदार विशाल पाटील यांना भेटण्यास गेले असता त्यांनी आणि त्यांच्या सुरक्षा रक्षकाकडून अंकुश पाटील आणि त्यांच्या लहान मुलांना हकलून त्यांचा मोबाईल काढून घेतल्याचा आरोप अंकुश पाटील यांनी केला आहे. तसेच परवानगी न घेता आला आहात, पोलिसात गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली असल्याचा आरोपही अंकुश पाटील यांनी केला आहे. तसेच खासदार विशाल पाटील यांचा माज उतरवल्याशिवाय धनगर समाज स्वस्थ बसणार नाही असा इशारा धनगर समाजाचे नेते अंकुश पाटील यांनी दिला आहे.
विशालदादांच्या घरी ढोलवादन चालू केलं त्यावेळेस माझ्या मुलगीकडून मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, धक्काबुक्की केली. त्यांनी पोलिसांना बोलवलं, पोलीस गाडी मोठी आली, पोलीस गाडी आली, त्यांनी माझा ढोल काढून घेतला. तुम्ही पोलिसांना सांगितलं की तुम्हाला इथं दादांच्या घरी आलाय, तुम्ही तुम्ही ढोल वाजवण्याची परमिशन घेतले का, तुम्ही त्यांच्याशी परमिशन काढले का? मला त्यांना सांगायचं आहे की दादा, तुम्ही ज्यावेळेस आमच्याकडं तुम्ही लोकसभेला आला, आमच्या घरी आला, त्यावेळेस तुम्ही आमची परमिशन घेऊन आला होता का कटोरा घेऊन मागण्यासाठी, मताची भीक मागण्यासाठी? आता धनगर आम्ही प्रकाश अण्णा शेंडगे आमचे धनगर जातीचे उमेदवार असून सुद्धा आमच्या धनगरांनी जातीला जातीवाद केला नाही, परंतु तुम्हाला मतं केली, मराठा समाजाला मतं केली, परंतु तुम्ही असा भेदभाव का करायला लागलाय दादा? तुम्ही आता आमचा समाज जागृत झालेला आहे. ही छोटीशी मुलगी आहे, ही माझी मुलगी नाही, ही अहिल्यादेवीचं रक्त आहे. ज्याप्रमाणे बाजीराव पेशव्याचा घोडा अहिल्यादेवी होळकरांना अडवला होता, तसा ह्या विशालदादाचा मगरुरीचा माज मस्तीचा घोडा ह्या माझ्या छोट्या अहिल्याने अडवलेला आहे. आणि ही माज मस्ती जिरवल्याशिवाय आम्ही गब गप बसणार नाही, स्वस्त बसणार नाही.
नमस्कार, माझे नाव अनया अंकुश पाटील. मी आज इथे सांगलीत आलेलो आहे. आम्ही आज विशालदादा पाटील यांच्या घरला गेलतो, तेव्हा आम आमच्या हातातून त्यांनी आमचा कॅमेरा हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, आम्हाला धमकी की दिली. बोलले की तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये केस का केस टाकण्यात येईल. आम्ही त्यांची मनोगत व्यक्त करण्यासाठी गेलतो.